आमिनाला भेटा. ती एक हुशार आणि जिज्ञासू मुलगी आहे, जिला धावायला, हसायला आणि तिच्या मित्रांसोबत नाचायला खूप आवडतं. पण कधी कधी आमिनाला थकवा येतो किंवा तिच्या हातपायात दुखू लागतं, जरी तिने फारस काही केलं नसलं तरी. बाळा, तुझं रक्त खास आहे. तुला सिकल सेल अॅनिमिया नावाचं एक विशेष आजार आहे. तुझे रक्तपेशी गोल न राहता छोट्या चंद्रकोरीसारख्या दिसतात. बहुतेक लोकांच्या रक्तातील लाल पेशी गोल आणि गुळगुळीत असतात, पण आमिनाच्या पेशी चंद्रकोरीसारख्या असतात. त्या कधी कधी अडकतात आणि त्यामुळे दुखणं किंवा थकवा येतो. औषध, विश्रांती आणि आरोग्यदायी आहारामुळे आमिनाला बरे वाटते. ती आपल्या शरीराची काळजी कशी घ्यावी हे शिकते, ह्या सुपरहिरोप्रमाणे. आमिना धाडसी आहे, ताकदवान आहे आणि सुंदरपणे वेगळी आहे, तिच्या सुपर रक्तपेशींप्रमाणे.